नमस्कार, आपण येलदरी धरणावर आलेलो आहोत आणि येलदरी धरणामध्ये सध्या पाण्याचा प्रवाह खूप प्रमाणात वाहत आहे. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील हे जे धरण आहे हे दोन्हीच्या एका बाउंड्रीवर असल्यामुळे परभणी आणि हिंगोलीचा संपर्क सध्या तुटलेला आहे आणि या धरणामधून पाण्याचा विसर्ग खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. आपण पाहतो समोरच्या बाजूला पण आपल्याकडे खूप प्रवासी दिसत आहे सध्या की त्यांना परभणी जिल्ह्याकडे यायचे आहे, पण प्रवास करत असताना पाण्याचा खूप मोठी अडचण येत आहे. तर या बाजूला आपण बघूयात, परभणी जिल्ह्याकडे पण खूप प्रवासी सध्या थांबलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना जाण्यासाठी थोडी अडचण येत आहे. तसंच चांगला वरच्या बाजूला थोडा मोठा पूल होत आहे, पण तो त्यांना वेळ लागणारच आहे. तोपर्यंत प्रवाशांना 4-5 तास वेळ घ्यावाच लागणार आहे. पण पाण्याचा विसर्ग चालूच आहे. आपण पाहत आहोत की या परभणी जिल्ह्यातील खूप लोक इथे जमलेले आहेत आणि त्यांना समोर जायचे असल्यामुळे त्यांना थोडा कालावधी लागणारच आहे. पाण्याचा आता विसर्ग चालू.